तर मित्रांनो, आमचं कार्पेट लावून झालेलं आहे बघा. रात्री हा कलर दिला पूर्ण, हा इकडून गुलाबी कलर, इकडून भगवा. बघू शकता कार्पेट असं लावलेलं आहे. आणखी थोडं राहिलेलं आहे बाकी इकडं. हे आमची मिस्त्री. तर चला आता पाळणार आहे जरा. कुठं पण सापडतोय हो. काय करायला आलता?
हॅलो,
काय करायला आलता?
ज्ञानेश्वर पोपळे. भाजीपाला घ्यायला आलो महालक्ष्मीला.
एवढी शाक बस झालं आम्हाला.
नाही नाही,
खाऊ घालणार आहे पोपळे, अननस खाऊ घाल बरोबर बाळा.
द्यावं तू फोन पे आहे ना पण.
पोपळे मला अननस नाही खाऊ घातलं बघा मित्रांनो.
अरे फोन पे नाही ना त्यांच्याकडे.
तुझ्याकडे फोन पेला बॅलन्स दाखवतो एकदा?
आहे.
दाखव ना.
नाही सध्या.
आलेलो आहे वाघोलीच्या बाजारला. तर आता बाजार करून झालेला आहे, मग मी जाईल बाजार करला. तर लगेच निघायचं इथून घरी. व्हिडिओ का
हम्म.
चालू केला का?
हम्म.
तर चला मित्रांनो, आता चाललो आपण वापस घरी. तर आता पाहुण्यांना शेत दाखवण्यासाठी आलतो. तर आता जायचं आपलं BMW काढून घरी, पाहुण्यांना दाखवायची आपली BMW कशी चालते. हे बघा आपली BMW. करा पण व्हिडिओ. तर चला मित्रांनो, चाललेलो आपण आता घरी. तर जाऊ आता घरी, भेटू घरी गेल्यावर. काम करायचे घरी.
वरती लाव
हवेली तुम्हाला असं हात करून दाखवले. इकडे जायचं.
खाली
बरोबर असं छोटा.
मध्यम लाव.
लाव, खूप मोठा लाव.
बस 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 बस.
कर पण मम्मी.
वाजव रे, वाजव ना.
पाय पाय उलटे.